देशात चार नव्या सेमीकंडक्टर प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. दोन प्रकल्प ओदिशा तर पंजाब आणि आंध्र प्रदेशात प्रत्येकी एक प्रकल्प मंजूर. चार हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटींची तरतूद. न्यायाधीश यशवंत वर्मांवर महाभियोगाच्या कारवाईसाठी एकशे सेहेचाळीस खासदारांच्या स्वाक्षरीचा प्रस्ताव लोकसभा अध्यक्षांनी स्वीकारला. चौकशीसाठी न्यायाधीशांची त्रिसदस्यीय समिती स्थापन. खगोल विज्ञानाची प्राचीन परंपरा असलेला भारत देशात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी कटिबद्ध. विज्ञानाचा मानवतेसाठी उपयोग करण्याचं पंतप्रधानांचं ऑलिम्पियाड उद्घाटन प्रसंगी आवाहन. अठराव्या जागतिक खगोल विज्ञान आणि खगोल भौतिकी ऑलिम्पियाड स्पर्धेचं मुंबईत आयोजन. चौसष्ट देशांचा सहभाग. आजवरची सर्वात मोठी ऑलिम्पियाड स्पर्धा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उझबेकिस्तानच्या पंतप्रधानांशी चर्चा. द्विपक्षीय सहकार्य आणि भागीदारी अधिक दृढ करण्याचा व्यक्त केला निश्चय. परदेशी दबाव असूनही व्यापारी कराराबद्दल वाटाघाटी करताना शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य दिल्याबद्दल शेतकरी संघटनांनी मानले पंतप्रधानांचे आभार. महाराष्ट्र आणि सिंगापूर दरम्यान हरित आणि डिजिटल सागरी मार्गिकेविषयी सामंजस्य करार. वाढवण बंदरात सिंगापूरनं गुंतवणूक करण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं आवाहन. आणि महाराष्ट्र पोलीस दलात सुमारे पंधरा हजार पोलिसांच्या भरतीला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी. रास्त भाव दुकानदारांच्या मार्जिनच्या रकमेत वाढ करण्याचाही निर्णय.